नमस्कार, आज आपण बघणार आहोत प्लॉट खरेदी करताना कायदेशीर बाबींची पडताळणी कशी करावी. प्लॉट खरेदी करणे म्हणजे आयुष्यभराची मोठी गुंतवणूक. त्यामुळे योग्य कायदेशीर पडताळणी केल्यास भविष्यातील जोखमी टाळता येतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्लॉट खरेदीच्या वेळी तपासायच्या महत्त्वाच्या कायदेशीर बाबी याची माहिती जाणून घेणार आहोत. नंबर 1, जमीन मालकी हक्काची पडताळणी म्हणजे काय, तर सातबारा उतारा, जमीन रेकॉर्ड. सातबारा उतारा किंवा मिळकत पत्रिका, प्रॉपर्टी कार्ड तपासा. जमिनीचा प्रकार, मालकी हक्क, पिके, कर व इतर नोंदी यांची माहिती मिळते. फेरफार नोंदणी. प्लॉटवरील मालकी हक्कातील बदलांची नोंद केली गेली आहे का हे तपासा. नोंदी अपडेट झालेल्या आहेत का याची खात्री करा. मालकी हक्क प्रमाणपत्र म्हणजे टायटल डीड. विक्रेत्याकडे टायटल डीड असणे अनिवार्य आहे. विक्रेत्याचा मालकी हक्क स्पष्ट असावा. नंबर 2, कायदेशीर मंजुरी आणि परवानगी. NA order. Plot NA आहे का ते तपासा. नसल्यास त्यावर घर बांधता येणार नाही. डेव्हलपमेंट प्लॅन आणि झोनिंग. प्लॉट विकास आराखड्यात आहे का ते तपासा. झोनिंगनुसार म्हणजे रहिवासी, व्यावसायिक किंवा औद्योगिक प्लॉट योग्य आहे का ते तपासा. Layout approval. स्थानिक प्राधिकरणाकडून मंजूर केलेला लेआउट प्लॅन मागा. नगर रचना विभाग, PMRDA, तहसील ऑफिस, महानगरपालिका किंवा शासन निर्देशित कार्यालयाकडून मंजुरी आवश्यक आहे. गेल्या 30 वर्षातील मालकी हक्क आणि तारणाचे तपशील तपासा. प्लॉटवर कोणतेही कर्ज, तारण किंवा वादग्रस्त बाबी नाही त्याची खात्री करा. नंबर 3, प्लॉटची मोजणी आणि सीमारेषा. मोजणी आणि सीमारेषा. मोजणी नकाशा. अधिकृत मोजणीदाराने तयार केलेला मोजणी नकाशा तपासा. प्लॉटची सुस्पष्ट सीमा, क्षेत्रफळ, रस्ते यांची नोंद असावी. क प्रत असणे गरजेचे आहे. भूलेख कार्यालयाची पडताळणी. प्लॉटच्या सीमारेषा व क्षेत्रफळाची माहिती मिळवा. महाभूमिलेख किंवा संबंधित सरकारी पोर्टलवर ऑनलाईन तपासणी करा. विक्रेत्यांचे अधिकार आणि परवाने. पॉवर ऑफ अटर्नी. विक्रेता प्लॉट विकू शकतो का याची खात्री करा. POAवर व्यवहार करताना त्याचा मूळ हक्कदारावर अधिकार आहे का ते तपासा. आणि विक्रेत्याचा प्लॉटवर एकमात्र हक्क आहे का, वारसांशी सहमती घेतली आहे का.
नंबर 5, हस्तांतर करार तयार करताना काळजी घ्या. म्हणजे सेल डीडची मुख्य अटी, प्लॉटचे तपशील, क्षेत्र, मर्यादा, वापर नमूद करा. विक्रीची किंमत, देयके, कर, शुल्क यांचा स्पष्ट उल्लेख असावा. कोणतेही लपवलेले शुल्क नाही याची खात्री करा. त्यानंतर स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन. सेल डीडची नोंदणी, रजिस्ट्रेशन सब रजिस्ट्रार कार्यालयात करा. स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन भरून व्यवहाराची कायदेशीर नोंदणी करा. नंबर 6, कर आणि इतर बंधनकारक देणी. बोजामुक्त प्रमाणपत्र, ग्रामपंचायत, महानगरपालिका किंवा नगरपालिका कर भरणा झाला आहे का ते तपासा. प्लॉटवर कोणतेही थकबाकी किंवा दायित्व आहे का ते तपासा. नंबर 7, बँक कर्जासाठी पडताळणी. बँकेची कर्ज मंजुरी. बँक कर्ज मंजुरीसाठी आवश्यक कागदपत्रे आहेत का? प्रकल्पावर कर्ज मंजूर झाले असल्यास बँकेची तपासणी झालेली असते. कायदेशीर सल्लागार आणि तज्ज्ञांची मदत घ्या. वकिलांची मदत घ्या. अनुभवी वकील किंवा जमीन तज्ज्ञांकडून सर्व कागदपत्रे तपासून घ्या. विक्रेत्यांशी करार करताना वकिलाचा सल्ला घ्या. ह्या सर्वांचा निष्कर्ष, प्लॉट खरेदी करताना नेहमी योग्य कायदेशीर पडताळणी करा. NA परवानगी, टायटल डीड, सेल डीड यासारखी सर्व कागदपत्रे नीट पहा. अनुभवी वकिलांची मदत घेऊन व्यवहार पूर्ण करा. यामुळे भविष्यातील कायदेशीर गुंतागुंत टाळता येईल आणि तुमची गुंतवणूक सुरक्षित होईल.